जय श्रीराम. श्रीराम जय राम जय जय राम. समर्थांच्या आत्माराम ग्रंथाबद्दल आपण बघत आहोत. त्याच्यापैकी समास पहिला त्यागनिरूपणाचा आहे. त्याच्यातली पहिली ओवी जी आहे ती जयास लटिका आळ आला, जो ग माया गौरीपासून झाला, जालाची नाही त्या रूपाला रूप कैचे. अशीच पहिली ओवी म्हणजे माया निरूपण त्याच्यातनं दिसून येतं आपल्याला. समर्थांची आत्मारामाची ही पहिलीच ओवी आहे, म्हणजे वस्तुनिर्देश रूप मंगलाचरणाची अशी आहे. आता वस्तुनिर्देश म्हणजे काय, की एखादी वस्तू आपल्याला दिसत नसते पण तरी सुद्धा त्याचा निर्देश करावा लागतो. की उदाहरणार्थ आपल्याला म्हणता येईल की ते तिथे झाड आहे, हे नुसतं सांगणं झालं, पण वस्तुनिर्देश रूप म्हणजे ते झाड तिथे आहे असं ते दाखवणं जे आहे त्याला वस्तुनिर्देश असं म्हणतात. विषयाला सुरुवात करण्याआधी एक ते सतरा ओव्या म्हणजे या सगळ्या स्तवनाच्या आहेत. ग्रंथाच्या नेहमी पहिल्या ओव्या स्तवनाच्याच असतात. कुठलाही ग्रंथ घेतला तरी त्याच्यात गणेश वंदनाही असतेच, म्हणजे त्या स्तवनाच्या ओव्या असतात किंवा त्या ग्रंथामध्ये जे काही सांगणार आहे त्या विषयाच्या त्या असतात. त्या पहिल्या ओवीत समर्थ श्री गणेशाचे रूप वर्णन करताना म्हणतात, गौरी म्हणजे पार्वती नसू परवा पार्वतीपासून श्री गणेश झाले आहे असे म्हणणे म्हणजे श्री गणेशावर घेतलेला लटिका, लटिका म्हणजे खोटा, खोटा आळ आहे असं ते म्हणतात. आपली सगळी साधारण सगळ्यांची जी समजूत आहे की गणेश हा पार्वती पुत्र आहे, पण समर्थ म्हणतात की तो लटिका आळ आहे. लटिका आहे म्हणजे ती आपली खोटी समजूत आहे असं थोडंसं समर्थांनी त्याच्यावर सांगितलंय. पण ते ते खरं सांगताना काय म्हणतात ते आपण आता बघू. कारण गौरी ही जर माया आहे, गौरी म्हणजे पार्वती माया किंवा मूळ माया असं त्याला आपण म्हणतो. या मूळ मायेपासून सगळी विश्वाची निर्मिती झालेली भगवंताने केली आहे. भगवंत मूळ स्वरूप आहे आणि त्याने आधी मायेची निर्मिती केली, तिला मूळ माया असं म्हणतात. आणि या मूळ मायेपासून सगळं जग, सगळी सृष्टी, सगळं विश्व निर्माण झालं आहे असं म्हणतात. या मायेपासून जन्मलेल्या गणेशाला रूप तरी कसं असणार असं त्या त्या ठिकाणी आपल्याला प्रश्न निर्माण होतो. समर्थांच्या मते मिथ्या म्हणजे भ्रमरूप नव्हे तर विघटनक्षम होय. मिथ्या याचा अर्थ आपण जनरल व्यावहारिक वचनामध्ये असा खोटा असं म्हणूनच करतो, पण त्या ठिकाणी समर्थांनी त्याला सुद्धा आक्षेप घेतलाय की मिथ्या म्हणजे भ्रमरूप नाहीये, तर मिथ्या म्हणजे विघटनक्षम आहे. हे हे जे वाक्य आहे हे sajjngad मासिकात दासनवमी विशेषांकामधलं आलेलं आहे. म्हणजे हे अरूपाला नमन झाले. वास्तविक तो गणेश आपल्याला दिसतोय पण तो कसा आहे, निर्गुण निराकार आहे असं त्या ठिकाणी समर्थांना म्हणायचं आहे. निर्गुण म्हणजे निराकार म्हणजे ज्याला आकार नाही असा, म्हणून तो अरूप झाला. त्या अरूपाला हे नमन झालं असं इथे समर्थ आपल्याला सांगता आहेत.
इथे मुख्य विषय अरूप आहे, ब्रह्म आणि माया हा आहे. अज अरूप अशा ब्रह्माचा निर्देश गणेश म्हणून वस्तुनिर्देश समर्थ इथे करतात. आता विश्व किंवा ब्रह्म, माया हे जे शब्द आहे त्याचा आधी मूळ अर्थ आपल्याला समजला पाहिजे. माया म्हणजे ही सगळी जी सृष्टी जी आपल्याला दिसते नयनांनी किंवा डोळ्यांनी जे आपण चर्मचक्षूंनी जे बघू शकतो त्याला माया असं आपण साधारण म्हणतो. ब्रह्म म्हणजे काय, तर साधारण एक ब्रह्मतत्व ते आहे. परमात्मा स्वरूप आपण त्याला त्या ब्रह्मतत्वाला सगुण रूपात आणलेलं आहे आणि त्याने ह्या मायेची निर्मिती केलेली आहे असं म्हटलं तरी चालेल. इथे मुख्य जे आहे ते गणेश, त्याचा वस्तुनिर्देश केला असं आपण म्हटलं मघाशी. तर वस्तुनिर्देश केला म्हणजे काय, मघाशी सांगितल्याप्रमाणे ते झाड आहे, हा वस्तुनिर्देश झाला. पण इथे प्रत्यक्ष गणेश हा वस्तुनिर्देश केला आहे. वास्तविक गणेश हा सुद्धा कसा आहे तर निर्गुण निराकार आहे, पण त्याला आपण आकार दिला आणि त्याला वस्तुनिर्देश म्हणून इथे आपण म्हटलेलं आहे. नमन ज्याला करायचे तो व जो नमन करतो ते, असं द्वैत त्या ठिकाणी येतं. कुठेही बघा, आपण देवळात जरी गेलो तरी समोर मूर्ती असते आपल्या आणि आपण त्याला नमस्कार करतो. म्हणजे समोर असलेली ईश्वराची मूर्ती कोणाचीही असो, आपल्या आराध्य दैवताची जी मूर्ती असेल ती मूर्ती आणि आपण नमस्कार करणारा आपण स्वतः, असं द्वैत त्या ठिकाणी असतं. आणि द्वैत आलं की ते मायारूप आलं असं समजायचं. जिथे द्वैत तिथे माया असं आपण समजलं तरी चालतं. जिथे द्वैत तिथे माया असतेच. आणि ब्रह्म हे म्हणजे एकमेव द्वितीय आहे, तिथे द्वैत नाहीच. ब्रह्मैक्य म्हणजे काय, त्या ब्रह्मामध्ये ऐक्य पावणे, त्याला ब्रह्मैक्य असं म्हणतात. आणि ही सगळ्यात शेवटची पायरी म्हणजे मोक्षाची पायरी आपल्या त्या आपण समजतो. हे ब्रह्म जे आहे ते निर्गुण निराकार व निरवयव असल्यामुळे ते अरूप असते, त्याला अवयवच नाहीयेत, ते तत्वरूपच आहे, त्याला मूर्तीच नाहीये, त्याचं वर्णनच करता येत नाही. कारण ते असं काही आपल्याला ज्ञानचक्षुने दिसत नाही. झाड किंवा बाकीच्या वस्तू जशा आपण बघू शकतो तसं ते हे ब्रह्म आहे असं म्हणून चालत नाही. आता ब्रह्म हे सर्व ठिकाणी साचार असतं. कसं असतं ते आता आपण आपल्या जैविक ह्याच्यामध्ये तर आहेच आहे, सजीवांमध्ये तर ते आहेच आहे आत्मस्वरूपाने, पण जे अचल जे आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा ब्रह्म आहे. आता ही लाकडी खुर्ची जरी आपण म्हटली तरी त्यामध्ये सुद्धा ब्रह्म आहे, कारण ते ब्रह्म असल्याने आपल्या ब्रह्माला म्हणजे आपल्या डोळ्यांमधल्या ब्रह्माला आपण ते बघू शकतो, म्हणून त्या ठिकाणी ब्रह्म आहे असं आपण म्हणू शकतो. ब्रह्म हे एकमेव द्वितीय आहे, ते निर्गुण निराकार आणि निरवय असल्यामुळे ते अरूप असते. परंतु नमन करताना श्रद्धेच्या बळाने त्याच्या अस्तित्वाचा निश्चय करावा लागतो. नमन करायला काहीतरी वस्तू लागते ना समोर. नुसतंच आपण नमस्कार करत सुटलो तर लोक आपल्याला वेडा म्हणतील. म्हणून नमन करताना समोर कोणीतरी पाहिजे, त्याच्याशिवाय नमन कसं होईल? म्हणून त्याला आपण त्या अरूपाला रूपामध्ये आणलं आणि मग त्याला गणेश असं नाव समर्थांनी दिलेलं आहे. हे नमन करताना श्रद्धेच्या बळाने त्याच्या अस्तित्वाचा आपण निश्चय करतो की इथे गणेश आहे, इथे समोर आपल्या गणेशाची मूर्ती ठेवली आहे आणि त्या ठिकाणी त्याच्याकडे बघून आपण नमन करायचं आहे. म्हणजे ते आपल्याला सुद्धा समाधानकारक होतं आणि इतरांना सुद्धा ते समाधानकारक होतं. तेही तेही सुद्धा आपण नमन करतो तर ते माध्यम मायेच्या माध्यमातूनच करायचं असतं. मनाने करतो ना आपण ते नमन. आपण काही अगदी मी नमन करतो असं काही आपण सांगत नाही, किंवा मी आता नमस्कार केला असं प्रत्येकाला काही सांगत नाही. हात जोडले म्हणजे नमन केलं असं त्या ठिकाणी अर्थ आपण घेतो. तर हे हे नमन सुद्धा कसं आहे तर ते मनाने करायचं नमन आहे. मनातून आपण त्याला श्रद्धेने त्याला नमस्कार करतो. आणि म्हणजेच भौतिक पदार्थाप्रमाणे ब्रह्म आहे असे म्हणणे हा त्याच्यावर लटका खोटा आळ करण्यासारखा आहे असं समर्थ आपल्याला म्हणतात. म्हणजे इथे जे आपण त्याला मूर्त स्वरूपामध्ये आणलं, भौतिकामध्ये आणलं, तर हा जो आळ आहे हा खोटा आहे. आळ आणणे म्हणजे काय आहे की एखादी खोटी वस्तू खरी आहे असं दाखवणं, त्याला आळ असं आपण म्हणतो. आता हे ब्रह्म जे आहे ते आपल्याला दिसत नाहीये पण ते आहे असं आपण म्हणतो. म्हणून लटिका आळ असं समर्थांनी तिथे म्हटलेलं आहे की हा खोटा आळ आपण त्याच्यावर घातलेला आहे की ते ब्रह्म आहे असा खोटा आळ आहे असं त्या शिष्याला वाटतंय. आणि म्हणून शिष्याची साधना काही पूर्ण झालेली नाहीये. त्याला आता ती साधना पूर्ण करण्यासाठी समर्थांनी ही पहिली ओवी म्हटली आहे की जशी का लटिका आळ आला आणि मायागौरीपासून झाला, अरे जो झालाच नाही त्याला अरूप असे, अशी ही पहिली ओवी समर्थांनी तिथे म्हटलेली आहे. कारण त्यांच्या लक्षात आलंय की शिष्याची अजून साधना अपूर्ण आहे, त्याला ब्रह्मस्वरूपच नीट समजलेलं नाही, म्हणून तो लटिका आळ असं त्याच्यावर म्हणतो आहे. आणि म्हणून समर्थांनी वरील पहिल्याच ओवीपासून अत्यंत मर्मग्राही तत्वचर्चा करून निर्गुण निराकार गणेशाला वंदन करून या ग्रंथाचा प्रारंभ केला आहे. आणि या मंगलाचरणाच्या अशा या एक ते पाच ओव्यांपर्यंत असाच एकत्र आपल्याला विचार करायचा आहे. जय जय रघुवीर समर्थ.